तांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. जीवनामध्ये आपण सगळेजण या प्रवास करत असताना अनेक मित्र परिवार आपला होतो आणि मग त्या मित्रांमध्ये आपण अगदी रमलेलो असतो. प्रत्येक ठिकाणचे मित्र आपले वेगळे असतात, म्हणजे घरचे मित्र वेगळे असतात, त्याचबरोबर आपल्या ऑफिसमधले आपले कलिग असतात ते मित्र वेगळे असतात, प्रवास करत असताना गाडीतले मित्र वेगळे असतात आणि त्याचबरोबर जिथे आपण राहतो त्या परिसरामध्ये सुद्धा आपले मित्र असतात. या व्यतिरिक्त बालपणीचे देखील आपले काही मित्र असतात की काही मित्र जे आहेत ते बालपणापासून आपल्या बरोबर आहेत आणि बालपणीचे मित्र असतात. अशा सगळ्या मित्रांबरोबर आपली वेगवेगळी संगती असते आणि मग या मित्रांच्या बरोबर संगतीमध्ये कितीतरी वेळेला आपलं असं होतं की आयुष्यामध्ये ना चांगली संगत मिळायला पाहिजे, मोठे मित्र मिळायला पाहिजे, तिथे आपोआप आपली पण परिस्थिती सुधरवतील, असं कोणी ना कोणी आपल्याला हात द्यावं आणि मग आपण वरती येऊ या भावनेमध्ये आपण कायम अडकून पडलेलो असतो. प्रत्यक्षामध्ये कोणी कुणाला हात द्यायची गरज नसते, आपण स्वतःहून स्वतःला हात दिला तर निश्चितपणे वरती येऊ शकतो. मित्रांच्या बाबतीमध्ये पाठीमागे जाऊन वळून बघितलं तर रामाचे मित्र कोण आहेत, रामाचे मित्र कोण आहेत, तर रामाचे मित्र कोण आहेत तेही आपण बघायला पाहिजे. म्हणून आपण रामाच्या मित्र परिवारामध्ये बघू तर रामाच्या आयुष्यामध्ये असं झालं की कृष्ण हे संदीपनी ऋषींकडे शिकायला गेले म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये सुदामा भेटला. कृष्ण लहानपणापासूनच घराच्या बाहेर पडले, म्हणजे अगदी जन्माला एका ठिकाणी आले आणि दुसऱ्या ठिकाणी औरस माता पितांसारखं त्यांना वाढवलं गेलं आणि तिकडनं गायी राखायच्या निमित्ताने ते गोपाळ म्हणून घराच्या बाहेर ऑलरेडी पडले आणि वनामध्ये गेले आणि तिथे सगळे सवंगडी त्यांना पेंद्या वगैरे मिळाले, हे त्यांना प्रत्येकाला प्राप्त झाले. परंतु रामाच्या बाबतीमध्ये असं काही घडलं नाही. रामाच्या बाबतीमध्ये सगळं राजवाड्यामध्ये रामाचं बालपण गेलं आणि वसिष्ठ ऋषी तिथे असल्यामुळे वसिष्ठांकडे तिथेच राम शिकत होते. त्यामुळे कुठेही असा उल्लेख नाही की राम गुरुकुलला गेले आणि आता राम गुरुकुलला जाऊन मग तिकडनं शिकून येणार आहे. कारण राम इतके प्रिय होते. आता एवढ्या वर्षानंतर दशरथाच्या घरामध्ये मुलं झालेली होती आणि चारही मुलं एकाच घरातली आहेत, म्हणजे तसं बघायला गेलं तर कोरम मोठा आहे, त्यामुळे शिक्षकांनी घरी येणं हाच नियम रास्त होता त्यावेळेला सुद्धा. आणि त्याप्रमाणे वसिष्ठ हे राजगुरू होते, तेही रोज राज दरबारामध्ये यायचे आणि मग त्यामुळे राजमहलामध्येच रामाचं पूर्णपणे शिक्षण पार पडलं. परंतु कृष्णाच्या बाबतीत असं झालं नाही. कृष्णाने ज्यावेळेला कंसाचा वध केला त्यावेळेला नंदाला सांगितलं की आता मला तुम्ही शिक्षणाकरता बाहेर पाठवा. देवकी वसुदेवचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी शिक्षणाकरता संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये कृष्णाला पाठवण्यामध्ये आलं. तिथे कृष्णाला सुदामा भेटला आणि सुदामा भेटून सुदामा बरोबर मित्रत्व त्या ठिकाणी निर्माण झालं. तसं मित्रत्व तुम्ही बघाल, जसं लहानपणापासून पेंद्या आहे वगैरे आहे, जसे कृष्णाला मित्र भेटले तसं मित्र रामाच्या जीवनामध्ये नाहीये. रामाच्या जीवनामध्ये रामाला भेटलेला मित्र म्हणून जर विचार करायचा झाला तर रामाच्या आयुष्यामध्ये मित्र म्हणून संकल्पनेमध्ये तीनच लोक येतात.
पहिलं म्हणजे जो केवट येतो, ज्या केवटनी रामाला गंगा पार केली. अयोध्येमधनं निघाल्यानंतर वनवासाला जात असताना गंगा पार करायची होती, त्याच्या वेळेला पहिला मित्र भेटला आणि तो पहिला मित्र भेटला तो म्हणजे केवट, म्हणजे जो नावाडी होता, जो नाव वलवतो आणि पलीकडे घेऊन जातो. आणि गंमत अशी आहे की राम, लक्ष्मण, सीता आता सगळ्या वल्क नेसलेले आहेत, साधे कपडे घातलेले आहेत आणि त्या ठिकाणी निघालेत वनवासाला, जवळ एक रुपया नाही म्हणजे. आणि आता नदी पार करायची, गंगा पार करायची, नदी पण काय साधी सुधी नाही आणि गंगा पार करायची तर त्या ठिकाणी केवट होता. त्या केवटाला सांगितलं की बाबा आम्हाला गंगा पार करून दे. केवटही त्यावेळेला तिथे होता आणि म्हणला की चला म्हणून मी तुम्हाला घेऊन जातो म्हणून. आता प्रभू रामचंद्र त्यांना कोण नाही म्हणणार. केवटने खूप स्वागत केलं त्यांचं आणि सांगितलं की मला पहिले तुमची पाद्यपूजा करू दे, तुमची पाद्यपूजा करतो मी आणि पाद्यपूजा केल्यानंतर तुम्हाला घेऊन जातो. रामाने तेही मान्य केलं, कारण दुसरा काही पर्याय नव्हता. राम घराच्या बाहेर पडल्यानंतर, दरबारातून बाहेर पडल्यानंतर आता सर्वस्वी एकांकी जीवनाला पहिल्यांदा सुरुवात करत होते आणि त्यावेळेला त्यांच्याबरोबर फक्त लक्ष्मण आणि सीता आहेत. म्हणजे बघायला गेलं तर राम मोठे आहेत, जबाबदारी सगळी कुणावर आहे तर रामावरती आहे आणि अशी जबाबदारी घेऊन पुढे जायचंय. परत स्वतःजवळ काही नाहीये. एक राजा आहे की ज्याला कधीही काय झालं तर अख्खं कोशागार तो पूर्णपणे एखाद्यावरती मोकळा करू शकतो. आज त्याच्या खिशामध्ये काही नाहीये, आज त्याच्या जवळ काही नाहीये. आणि अशी परिस्थिती असताना त्या ठिकाणी केवट पाद्यपूजा करतो आणि पाद्यपूजा करून झाल्याच्या नंतर केवट म्हणतो की तुम्ही पहिले आहे ना माझ्या हातावरती तुमचे पाय ठेवा आणि मग माझ्या होडीमध्ये ठेवा, याच्याकरता की आधी माझा उद्धार करा, माझा उद्धार केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. राम सगळ्या त्याच्या जेवढ्या काही त्यांनी सूचना किंवा त्याचं मागणं होतं ते सगळं पूर्ण करतो. केवट भक्त तर शंभर टक्के आहे, पण भक्तापेक्षा रामाने त्याला मित्र म्हणून जास्त बघितलंय. आणि मग ज्यावेळेला नौका पार करायची त्यावेळेला नौका पलीकडे घेऊन जातात आणि पलीकडे उतरल्यानंतर रामाचा चेहरा थोडा बारीक होतो, कारण आता यक्ष प्रश्न रामापुढे उभा आहे की यांनी आपल्याला पार केलंय, यांनी आपल्याकरता मेहनत घेतली, त्यांनी आपल्याकरता जीव आटवलाय आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे द्यायला त्याला काही नाहीये, कुणाचाही मेंतावळा फुकट घ्यायचा नाहीये, तो राम आहे, आपण नाही घेत तर राम कुठं घेईल. तर रामाच्या मनामध्ये प्रश्न पडला की आता मी याला देऊ काय म्हणून. आणि लक्ष्मण उतरले, सीता उतरले, राम त्या नावेमधनं खाली उतरले आणि केवट हात जोडून उभा आहे. केवट मन प्रसन्न आहे, केवटाची सेवा झालेली आहे आणि सेवा झालेली असताना आता केवटाला काहीतरी द्यायला पाहिजे. त्यावेळेला राम म्हणतो की अरे तुला उतराई म्हणून मी आता काय देऊ, म्हणजे तुला या सगळ्या ह्याच्या बदल्यामध्ये मी काय देऊ. आता निर्विवाद त्यावेळेला बार्टर सिस्टीम असेल, त्यावेळेला काही मोहरा वगैरे असं दिलं जात असेल, धान्य वगैरे दिलं जात असेल, जे काही त्यावेळेचं चलन असेल ते आज रामराजाकडे काय नाहीये, रामाकडे काय नाहीये. आणि त्यावेळेला सीतेच्या लक्षात येतं की रामाकडे काय नाहीये आणि तिच्या पटकन ध्यानामध्ये येतं की जी रिंग आहे, म्हणजे लग्नाच्या वेळेला आता आपल्या भाषेमध्ये एंगेजमेंट रिंग जी आहे ती एंगेजमेंट रिंग आपल्या हातामध्ये, ती त्वरित ती रिंग काढते आणि रामाच्या हातामध्ये देते की तुम्हाला आता उतराई करायची. बघा तुम्ही सीता रामाची किती एकरूप झालेली आहे, किती घटना तिला कळली की आता याच्याकडे द्यायला काय नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये काय तर हे पुढे करायचं.
रामाच्या जीवनामध्ये संवाद आहे आणि संवाद आहे तो सुद्धा शब्दाच्या व्यतिरिक्त कधी जानकीला सांगावं नाही लागत. हा संवाद आपण आपल्या संसारामध्ये जर आणू शकलो तर आपला संसार किती यशस्वी होईल. कितीतरी वेळेला बायकांना सवय असते, बायका काय ना काय काय ना काय साठवून पैसे ठेवतात. कुठल्याही कार्यक्रमात दिलेले पैसे असतील त्यातून दोन पैसे वाटायचे आणि साठवून ठेवायचे. कधी कभार खिशामध्ये काही पैसे मिळाले साठवून ठेवायचे आणि खर्च जरी केले तरी आपल्या संसाराकरता खर्च करायचे, त्याच्यामुळे तोही काही मतलब नसतो. आणि अशा वेळेला खरोखरीच दिले तर असा उगाच अहंकार आणून नये, हो मी तुझ्याकडनं पैसे घेऊ का, काय गरज आहे तुझ्याकडनं घ्यायची, असा अहंकार मध्ये आणायची अजिबात गरज नाही. या कितीतरी वेळेला असं होतं. आता एक सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो. एक स्थळ होतं आमचं आणि ते जळगाव साईडचे आमचे क्लायंट आहेत, म्हणजे त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्यांच्यामध्ये पद्धत आहे की आजही त्याच्यामध्ये हुंडा दिला जातो म्हणजे, आणि मुलगी वगैरे सगळं पसंत आहे, परंतु हुंड्याच्या गणितामध्ये एक लाख रुपये हुंड्यावरनं मागे पुढे होत आहे. त्यांच्या पत्नीने त्यांना सांगितलं की तुम्ही एक लाख रुपये घ्या म्हणून आणि हे मी देते तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका, पण मुलीचं त्या ठिकाणी साधून घ्या, आपल्या मुलीचं त्या ठिकाणी जमवून घ्या आपल्या. अहो म्हणले काय गरज आहे म्हणून, याहून चांगलं स्थळ येईल, दुसरीकडे बघू, असं तसं बघू. ती म्हणली की बघा एखाद लाख रुपये हुंड्याकरता आपण हे स्थळ शोधतोय, उद्या एखाद्या ठिकाणी मुलगी दिली, नाही पटलं, नाही जमलं, त्या ठिकाणी परत आली, आयुष्यभर पोसावे लागेल. त्याच्यापेक्षा आत्ता लाखभर रुपये पुढे करू आपण, स्थळ चांगलं मिळतंय, आपल्या मुलीच्या आयुष्याचं चांगलं होतंय, आणि मी देते ना लाख रुपये तुम्हाला, मी साठवून ठेवलेले पैसे आहेत, माझ्याकडचे पैसे आहेत, आणि मी कुठे कमवायला गेले, तुमचेच पैसे तुम्हाला घ्या. नाही नाही मी तुझ्याकडनं एक रुपया घेणार नाही, अजिबात द्यायचं नाही. यांनी केवळ पैसे घ्यावे आणि मुलीचा तो विवाह संपन्न व्हावा याच्याकरता ती माऊली जळगाववरनं पनवेलपर्यंत आली. आणि आल्यानंतर मग मला समजावून सांगितलं की असं असं आहे गोष्टी, काय करायचं, त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना म्हटलं ते एक लाख रुपये देत आहेत ते घ्या ना. नाही नाही तिच्याकडनं मी कसे पैसे घेऊ, मग तिच्याकडनं ती काय परकी आहे का, तुमचीच पत्नी आहे, धर्मपत्नी आहे तुमची, आणि तिच्याकडनं कुठनं पैसे आले, तुम्हीच दिलेल्या पैशापैकी त्यांनी जी काही साठवणूक केली त्याच्यामधनं ते पैसे आहेत, काय घ्यायला हरकत आहे, तुम्ही ते पैसे घ्या आणि पुढे तुम्ही रिटायरमेंट झालं तर सात आठ लाख रुपये देता ना, तेव्हा सांगा ना हे लाख रुपये तुझे तेव्हा परत घेऊन टाक, ज्यावेळेला तुम्ही रिटायर व्हाल त्यावेळेला सात आठ लाख रुपये ग्रॅज्युएटी नक्की भेटेल, त्याच्यामधनं तिचे लाख रुपये परत देऊन टाका, पाहिजे तर पन्नास हजार वरती व्याज द्या, दीड लाख रुपये त्यावेळेला परत द्या, म्हणजे उतराई सुद्धा झाली, म्हणजे घेतले ते सुद्धा उसनेच घ्यायचे अशी भावना ठेवा. आणि त्यांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी ते लाख रुपये स्वीकार केले, पण मुलीचं कल्याण झालं. त्या ठिकाणी तो हुंडा गेला पण मुलीचं कल्याण झालं. आज मुलगी इतक्या चांगल्या घरामध्ये गेली. म्हणजे कधी कधी अहंकार सोडून त्या गोष्टी ऐकायला पाहिजे. रामाने त्यावेळेला अहंकार केला नाही, सीतेची ती अंगठी घेतली आणि ती अंगठी केवटच्या हातामध्ये राम प्रेमाने देतो आणि प्रेमाने नेऊन त्याला म्हणतो की बाबा तू हे घे उतराई म्हणून, माझ्याकडे सध्या एवढंच आहे. एवढंच आहे म्हणल्यानंतर केवट हात जोडतो आणि रामाला म्हणतो की हे काय करताय तुम्ही मला, अहो आपल्या दोघांचा एकच बिझनेस आहे, आपण दोघं एकाच बिझनेस मधले होत, एकाच व्यवसायामधले होत आणि एकाच व्यवसायामध्ये असल्यानंतर तुमच्याकडनं पैसे कसे काय घ्यायचे? एकाच व्यवसायाचे असल्यानंतर तुझ्याकडनं पैसे नाही घेतले. आज आम्ही कुणाकडे गेलो ज्योतिषाच्या निमित्ताने आणि त्या ठिकाणी उठबस झाली वगैरे तर मान सन्मान एकमेकाचा होतो, शाल श्रीफळ दिली जाते, परंतु पैसे किंवा दक्षिणा कोणी कुणाला देत नाही, कारण दोघांचंही एकत्र एकच काम आहे, म्हणजे एकच पंचांगाचे मार्गदर्शन करतोय. अगदी तसंच म्हणजे तुमचा आणि माझा व्यवसाय उद्योग एक आहे, आपण दोघं जण एकाच व्यवसायाचे पार्टनर आहोत, एकच बिझनेस आपण करतो, मग तुमच्याकडनं कसे काय पैसे घेणार? राम म्हणला बाबा तू केवट आहे, तू बोट चालवतो, मी अयोध्येमधला तिकडचा राजा आहे, राम आहे, आणि तू काय म्हणतो की तुझा आणि माझा व्यवसाय एक आहे. तर तो म्हणला की देवा मी गंगा पार करवतो आणि तुम्ही भवसागर पार करवता, तुम्ही पण भवसागर पार करता तर तुम्ही सुद्धा नौकाच वलवता एखाद्याची, आणि मी सुद्धा गंगा पार करतो तर नौकाच वलवतो, मी सुद्धा पल्ले तरी नेऊन सोडतो आणि तुम्ही सुद्धा पहिलं तरी नेऊन सोडता, तर मग या ठिकाणी तुमचा आणि माझा व्यवसाय एकच नाही झाला का? राम हसले आणि रामाला खूप अतिशय सुंदर वाटले ती रचना आणि रामाने केवटाला स्वतःच्या जवळ घेतलं. रामाने आलिंगन दिल्यानंतर केवट अतिशय आनंद झाला. तरी तो म्हणला की नाही, मला वाटतं तुला काहीतरी द्यावंसं. त्याच्या वेळेला केवट म्हणला काय प्रभू, वेळ आली की मी तुमच्याकडनं घेईन. राम म्हणला तसं नाही रे, ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला माझ्याकडे नसेल तर. अहो बोलले मी बरोबर घेईन, आज मी तुमच्याकडनं सोडून दिलंय, भवसागरातून तुम्ही मला पार कराल, आज मी तुम्हाला गंगा पार केली आणि तुमच्याकडनं उतराई घेतलेली नाहीये, उद्या तुम्ही मला भवसागरातून पार कराल, पलीकडे मी भेटेन त्यावेळेला तुम्ही माझ्याकडनं उतराई घेऊ नका. किती सुंदर गणित आहे, किती सुंदर ज्ञान आहे. हे एका केवट देऊ शकला, जो केवट शिकलेलाही नसेल, तो केवटावरती कुठले संस्कारही नसतील, खूप छोट्या कुळातलाही तो असेल, पण रामाने त्याला आपला मित्र बनवून घेतला. पुढे रामाच्या जीवनामध्ये सुग्रीव आले. सुग्रीवाच्या आयुष्यामध्ये काय प्रसंग आहे की सुग्रीव ज्ञानी आहे. या भूतलावरती कुठले काय जागा आहे, त्या जागेचं काय वैशिष्ट्य आहे, हे सगळ्या भूगर्भाची त्याला माहिती आहे. कुठल्या ठिकाणचे प्रत्येक ठिकाणचे ऋतू त्याला माहिती आहेत, प्रत्येक ठिकाणच्या भूमीचा त्याचा अभ्यास आहे. आणि एवढा अभ्यास असलेला सुग्रीव आज प्रत्येक ठिकाणी लपून बसतोय का तर बाली त्याला मारायला टपलाय. त्याची पत्नी जी आहे तो बाली त्याच्या भावानेच ती त्याच्याकडनं घेऊन गेलेला आहे बलपूर्वक आणि त्याच्यावरती अन्याय झालेला आहे. तो सुग्रीव रामाने त्याला जवळ केलं आणि त्या सुग्रीवाला सुद्धा त्याची पत्नी मिळवून दिली, त्याला पुन्हा राजा केला. पुढे राम त्यांच्या जीवनामध्ये पुढे जातात आणि पुढे गेल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये बिभीषण येतो. आज बिभीषण लंका लंकाधीश आहे, म्हणजे लंकेश आहे, म्हणजे भावी लंकेचा राजा आहे, रावणाचा भाऊ आहे. तो ज्या वेळेला रामाला भेटायला येतो त्यावेळेला राम काय सुंदर शब्द वापरतात. समोरून बिभीषणाला येताना बघितल्यानंतर सगळेजण चपापले की अरे बिभीषण कसे काय आले लंकेमध्ये आल्यानंतर. पण बिभीषणाला माहिती आहे, त्याच्या चाहुलीवरनं रामाने ओळखलं की हा आपला मित्र बनून आलेला आहे आणि हा आपल्याकरता पूर्णपणे शुभ वार्ता घेऊन आलेला आहे, हा आपल्या बाजूने असणार आहे, हा युद्धामध्ये सहभाग घेणार नाही आणि सहभाग घेतला तरी आपल्या बाजूने घेईल. फक्त त्याच्या चाहुलीवरनं राजाने ते राम रामाने ते ओळखलं आणि रामाने बिभीषणाला जवळ केलं आणि ज्यावेळेला जवळ केलं त्यावेळेला त्याचा उच्चार करताना त्याच्याबद्दल म्हणताना म्हणलं, या लंकेश तुमचं स्वागत आहे.
त्याला बिभीषण चमकला. तो म्हणला, अहो मी लंकेश नाही, मी रावण नाही, मी रावणाचा भाऊ आहे. राम म्हणला, मला माहिती आहे, परंतु ज्या डोळ्यांनी मी बघतोय त्या डोळ्यांनी भावी लंकेश तुम्हीच आहात म्हणून. बस त्या आलिंगन दिलं त्या बिभीषणाला, तेव्हाच आपण लंकेश झाल्यासारखं वाटलं. पुढे तो रामाच्या अधीनच राहिला आणि पूर्णपणे त्यांनी रामाला मदत केली. रामाच्या आयुष्यामध्ये तिन्ही मित्र भेटले. याच्यामध्ये बघा, सुग्रीव जो आहे तो सुद्धा सामान्य परिस्थितीमध्ये आहे. बिभीषण भले लंकेमध्ये आहे परंतु सामान्य परिस्थितीमध्ये आहे. तिथे ब्र शब्द काढायची सुद्धा त्याची ताकद नाही आणि केवळ तर समाजाच्या अगदी शेवटच्या घटकेमधला आहे. परंतु रामाने या तिघांनाही आपल्याला मित्र म्हणून स्वीकार केलाय आणि मित्र म्हणून स्वीकार करत असताना त्या ठिकाणी प्रत्येकाला भरभरून दिलेलं आहे, कुठलीही अपेक्षा त्याच्याकडनं ठेवलेली नाही. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? पुन्हा तत्व तेच सांगतंय की मोह न ठेवता जे असेल ते प्रेम आहे. सगळ्यांकरता त्याग केलाय, सर्वस्व देण्याची ती अंगठी एकमेव होती ती सुद्धा समोर देऊन टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्याग पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केलाय. त्यावेळेला प्रेम निर्माण झालंय, त्यावेळेला ते निरंतर प्रेम त्या ठिकाणी राहिले. आणि म्हणून मित्रत्व स्वरूपामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण जर कुणाशी मैत्री केली तर आपण खरोखरी रामासारखी मैत्री करा. त्यागाची तयारी ठेवा, देण्याची तयारी ठेवा, प्रत्येकाकरता भरभरून कार्य करण्याची तयारी ठेवा. तुमचं कर्तृत्व तुमच्या मैत्रीमध्ये वापरा. तुमच्या मित्राकरता तुम्ही असे उभे राहा ना की तुमच्या मित्राला वाटलं पाहिजे की माझ्याबरोबर राम आहे, मला कुणाची काळजी करायची गरज नाही. कुणाच्या आयुष्यामध्ये मित्र म्हणून उभे राहिलात, त्याचे सारथी बना, त्याचा रथ त्याला ज्या ठिकाणी हवा आहे त्या ठिकाणी नेऊन पोचवा. बघा मग आयुष्यामध्ये मैत्रीचे रोप किती मजा आणतं. मैत्रीचे रोप कल्पतरू झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा असं कल्पतरू जर मित्र स्वरूपामध्ये आपल्याला बनवायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला रामासारखी मैत्री करायला पाहिजे आणि कृष्णासारखी ती निभवायला पाहिजे. तर मग मैत्रीचे धागे असेच जपूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.